जे आसवले इंग्लिश मिडियम स्कूल आणि माजी सरपंच चिंदू मारुती आसवले हायस्कूलमध्ये राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं या वर्षीचं दिनदर्शिका काढण्यात आली आहे आणि संस्थेच्या वतीनं दिनदर्शिकेचं प्रकाशन केले केले गेले. गेल्या 10 वर्षापासून राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी दिनदर्शिका काढली जाते आणि ही दिनदर्शिका आंदर मावळातील गावोगावी संस्थेच्या वतीने पोहोचवली जाते. हेतू हाच आहे, मावळ ग्रामीण भागामधल्या सगळ्या पालकांपर्यंत दिनदर्शिकेच्या निमित्तानं वार, दिनांक, तिथी या इथंभूतपणे पोहोचावेत, हा संस्थेचा हेतू आहे आणि हा संस्थेचा गेल्या 10 वर्षापासूनचा उपक्रम आहे. पालक यांच्या उपस्थितीमध्ये दिनदर्शक सोहळ्याचं प्रकाशन केलं जाते.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.